ज्या मातीने गुलामगिरीच्या साखळदंडातून मुक्त व्हायचं स्वप्न पाहिलं, त्या मातीला दोन महान ऊर्जा मिळाल्या. एकीने हातामध्ये तलवार घेतली आणि या देशाला छत्रपती दिले, तर दुसरीने हातामध्ये लेखणी घेतली आणि पिचलेल्या समाजाला शिक्षण दिले. हो, मी बोलते स्वराज्यजननी राजमाता Jijau आणि क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले यांच्याबद्दल. एकीने स्वराज्य कसं घडवायचं याचे संस्कार दिले, तर दुसरीने ते स्वराज्य सुराज्य कसं करायचं याचा विचार दिला. जर या दोन माऊली नसत्या तर आजचा महाराष्ट्र आणि आजची स्त्री कदाचित अशी नसती. कोण होत्या या दोन महामाता? काय होतं त्यांचं कार्य आणि त्यांच्यामुळे आपल्या आयुष्यात काय बदल झाला? राजमाता Jijau आणि सावित्रीमाईंनी आपल्यासाठी काय केलं, हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. मित्रांनो, जिजाऊंनी नेमकं काय केलं हा प्रश्न जेव्हा आपण स्वतःला विचारतो तेव्हा डोळ्यासमोर चित्र उभं राहतं ते एका आईचं. पण Jijau केवळ आई नव्हत्या, त्या स्वराज्याच्या पहिल्या आर्किटेक्ट होत्या आणि त्यांनीच विखुरलेल्या मराठा सरदारांना एकत्र करण्याचं सर्वात मोठं काम केलं. जिजाऊंनी पाहिलं होतं की महाराष्ट्रातील सरदार वतनदार घराणी सुलतानांच्या चाकरीत एकमेकांशीच लढत होती. त्यांनी नेमकं याच सरदारांना एकत्र करत सांगितलं की ज्या तलवारीनं तुम्ही दुसऱ्याची गुलामी करताय त्याच तलवारीनं स्वतःचं स्वराज्य का उभं करत नाहीत. विखुरलेल्या मराठा सरदारांना स्वराज्याच्या एका ध्येयाखाली एकत्र आणण्याचं सर्वात कठीण काम जिजाऊंनी पडद्यामागून केलं. यानंतर आदिलशाहीचा सरदार मुरार जगदेव याने पुण्यावर गाढवाचा नांगर फिरून ती जमीन शापित केली होती. लोक म्हणायचे तिथं फक्त दुर्दैवच उगवेल, पण जिजाऊने तिथे भीतीला गाडून टाकलं. त्यांनी बालशिवबांच्या हातून तिथे सोन्याचा नांगर फिरवला. हा केवळ नांगर नव्हता, तर तो त्या काळातील सर्वात मोठा सायकोलॉजिकल विजय होता. त्यांनी रयतेच्या मनातील भीती उपटून काढली आणि तिथे विश्वासाचं नंदनवन फुलवलं. जिजाऊंनी शिवबांना काय शिकवलं? त्यांनी शिकवलं की राजा तो नसतो जो सिंहासनावर बसतो, राजा तो असतो जो रयतेच्या डोळ्यातील पाणी पुसतो. जेव्हा रांझ्याच्या पाटलाने एका अबलेची अब्रू लुटली तेव्हा शिवबानं त्याचे हातपाय तोडले. हा न्यायाचा संगर जिजाऊंनी घालून दिला. परस्त्री माते समान हे केवळ एक सुविचार नव्हता, तर तो स्वराज्याचा कायदा होता. तो जिजाऊंनी स्वतःच्या रक्ताने शिवबांच्या संस्कारात उतरवला होता. अनेकांना वाटतं Jijau फक्त गडावर राजवाड्यात असायच्या, पण नाही. जेव्हा शिवाजी महाराज अफजल खानाला भेटायला गेले तेव्हा आणि जेव्हा राजे आग्र्याच्या कैदेत होते तेव्हा स्वराज्याची गादी कोणी सांभाळली तर 70 वर्षाच्या या माऊलीने. त्या काळात त्यांनी अत्यंत हुशारीने शत्रूंचे डाव उलटवून लावले. जर जिजाऊंनी त्यावेळी धीर सोडला असता तर सह्याद्रीचे कडे सुद्धा कोसळले असते, पण त्या हिमालयासारख्या उभ्या होत्या.
जिजाऊंनी केवळ युद्ध केलं नाही, तर त्यांनी स्वराज्य कसं चालवायचं याचं मॉडेल उभं केलं. गनिमी कावा असो, गडकिल्ल्यांची उभारणी असो किंवा शेतकऱ्यांना दिलेला कौल असो, या प्रत्येक निर्णयाच्या मागे जिजाऊंचं धोरणी डोकं होतं. म्हणून 350 वर्षापूर्वीची ती क्रांती केवळ एका माणसाची नव्हती, तर ती एका आईने पाहिलेल्या स्वप्नांची पूर्ती होती. थोडक्यात सांगायचं तर जिजाऊंनी काय केलं? जिजाऊंनी मातीच्या गोळ्याला आकार दिला. त्यांनी गुलामगिरीच्या अंधारात सूर्याचं स्वप्न पाहिलं आणि त्या स्वप्नाला प्रत्यक्षात आणण्यासाठी स्वतःचं संपूर्ण आयुष्य स्वराज्याच्या समिधेत अर्पण केलं. त्या खऱ्या अर्थाने स्वराज्याची जननी होत्या. मित्रांनो, जिजाऊंनी तलवारीच्या जोरावर स्वराज्य रक्षण केलं, पण ते स्वराज्य टिकवण्यासाठी समाज जागा असणं गरजेचं होतं आणि समाजाला जागं करायचं, स्त्रियांना माणूस म्हणून उभं करण्याचं सर्वात मोठं काम कुणी केलं असेल तर त्या म्हणजे क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले यांनी. सावित्रीमाईंनी नेमकं काय केलं हे सांगण्यासाठी आपल्याला 18व्या शतकातील त्या अंधार युगात जावं लागेल. सावित्रीमाईंनी जेव्हा मुलींना शिकवण्यासाठी घराबाहेर पडायच्या तेव्हा लोक त्यांच्यावर शेण फेकायचे, दगड मारायचे, चिखल उडवायचे. आजही पुण्याच्या भिडेवाड्याच्या भिंती त्या संघर्षाच्या साक्षीदार आहेत. पण सावित्रीमाई डगमगल्या नाहीत. त्या आपल्या पिशवीत दुसरी साडी घेऊन जायच्या. शाळेत गेल्यावर चिखलाने माखलेली साडी बदलायची आणि पुन्हा शांतपणे मुलींना शिकवायला सुरुवात करायची. हा केवळ साडी बदलण्याचा प्रसंग नव्हता, तर तो जुनाट मानसिकतेवर केलेला सर्वात मोठा प्रहार होता. 1 जानेवारी 1848 ही तारीख भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिली गेली पाहिजे. पुण्यातील भिडेवाड्यात सावित्रीमाईंनी मुलींची पहिली शाळा सुरू केली. ज्या समाजात स्त्रीने शिक्षण घेणं हे पाप मानलं जायचं, तिथे सावित्रीमाईंनी अक्षरांची ओळख मुलींना करून दिली. त्यांनी केवळ शिकवलं नाही, तर मुलींना शाळेत येण्यासाठी मोठी मोहीम राबवली. यासाठी क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले, वस्ताद लहुजी साळवे यासारख्या महापुरुषांनी या मोहिमेची जबाबदारी आपल्या खांद्यावर पेलली. एवढ्यावरच सावित्रीमाईंचं कार्य थांबलं नव्हतं. सावित्रीमाईंचं कार्य केवळ पुस्तकापुरतं मर्यादित नव्हतं. त्या काळात विधवा स्त्रियांची अवस्था अत्यंत वाईट होती. अशा संकटात सापडलेल्या स्त्रियांना आश्रय देण्यासाठी त्यांनी स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केलं. इतकंच नाही तर एका ब्राह्मण विधवेच्या मुलाला त्यांनी दत्तक घेतलं आणि त्याला डॉक्टर बनवलं. समाजात जातीपातीच्या भिंती पाडण्याचं हे सर्वात धाडसी पाऊल होतं. आणि मग 1897चा तो काळ. पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. लोक भीतीपोटी शहर सोडून पळत होती. पण 66व्या वर्षी सावित्रीमाई पळाल्या नाहीत. त्या प्लेगच्या रुग्णांची सेवा करत होत्या. पांडुरंग गायकवाड नावाच्या लहान मुलाला प्लेग झाला तेव्हा त्याला आपल्या खांद्यावर वाहून दवाखान्यात नेणारी हीच ती माऊली होती. या सेवेदरम्यान त्यांनाही प्लेग झाला आणि 10 मार्च 1897 रोजी ज्ञानाची ही ज्योत मालवली. कर्तव्यासाठी प्राण अर्पण करणारी ही पहिली महिला हुतात्मा ठरली.
सावित्रीमाई केवळ शिक्षिका नव्हत्या, तर त्या एक प्रगल्भ कवयित्री होत्या. काव्यफुले, बावनकशी सुबोध रत्नाकर या त्यांच्या साहित्यातून त्यांनी समाजाला ओरडून सांगितलं की शिक्षण घ्या, अज्ञान सोडून द्या. त्यांनी दिलेला हा संदेश आजही तितकाच जिवंत आहे. सावित्रीमाईंनी नेमकं काय केलं? त्यांनी स्त्रीला डोळे दिले, तिला स्वतःच्या हक्काची जाणीव करून दिली. जर जिजाऊंनी आपल्याला राजा दिला, तर सावित्रीमाईंनी आपल्याला त्या राजाचा विचार वाचायला आणि समजून घ्यायला शिकवलं. आपण जिजाऊंचा इतिहास पाहिला आणि सावित्रीमाईंचा संघर्षही. पण एक विचार करा, या दोन महान स्त्रियांच्या कार्यात एक अजब साधेपणा आहे. जिजाऊंनी तलवार उचलली कारण त्यांना शत्रूपासून या मातीचं रक्षण करायचं होतं आणि सावित्रीमाईंनी लेखणी उचलली कारण त्यांना अज्ञानाच्या शत्रूपासून समाजाचं रक्षण करायचं होतं. जर जिजाऊंनी शिवबासारखा महापराक्रमी सूर्य घडवला नसता, तर हे स्वराज्य अस्तित्वात आलं नसतं आणि जर सावित्रीमाईंनी शिक्षणाची दारी उघडली नसती, तर त्या स्वराज्यातल्या सामान्य माणूस, कष्टकरी स्त्री कधीच स्वाभिमानानं उभी राहिली नसती. आज आपण 21व्या शतकात आहोत. आज आपल्याकडे स्वातंत्र्य आहे, शिक्षण आहे, पण खरं सांगा, आजही आपल्या मनात जिजाऊंसारखं धाडस, धोरण आणि सावित्रीमाईंसारखा संयम आहे का? जिजाऊंनी आपल्याला लढायला शिकवलं, तर सावित्रीमाईंनी आपल्याला वाचायला शिकवलं. आजच्या तरुण पिढीला या दोन्ही गोष्टींची गरज आहे. अन्याय दिसला की जिजाऊंसारखं पेटून उठलं पाहिजे आणि प्रगती करायची असेल तर सावित्रीमाईंसारखं पुस्तकाशी नातं जोडलं पाहिजे. स्त्री हे केवळ अबला नाही, ती निर्माते आहे. ती जेव्हा जिजाऊ होते तेव्हा स्वराज्य उभं राहतं आणि ती जेव्हा सावित्री होते तेव्हा सुराज्य घडतं. या दोन महामातांचे विचार केवळ फोटोत किंवा पुतळ्यात बंदिस्त न ठेवता ते आपल्या काळजात जपा. कारण लक्षात ठेवा, ज्या घरामध्ये जिजाऊंचा स्वाभिमान आणि सावित्रीमाईंचा विचार जिवंत असतो, त्या घराला आणि त्या देशाला पराभूत करण्याची ताकद जगातील कोणत्याही संकटात नसते. या दोन्ही महामातांना विनम्र अभिवादन. हा व्हिडिओ जर तुम्हाला प्रेरणादायी वाटला असेल तर तो प्रत्येक जिजाऊ आणि सावित्रीच्या लेकीपर्यंत पोहोचवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय ज्योती, जय क्रांती.